हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 26 मे वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तर वैशाख महिन्यातील येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला एकदंत संकष्ट चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा करून व्रत केलं जातं. या दिवशी व्रत केल्यामुळे गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी या सुद्धा दूर होत असतात. त्यासोबतच या दिवशी आईने सुद्धा जर व्रत केलं तर त्या व्रताचा फायदा हा त्यांच्या मुलाबाळांना होत असतो आणि या व्रतामुळे मुलांचे कल्याण सुद्धा होत असते. त्यासोबतच या दिवशी हे व्रत संपूर्ण दिवसभर केलं जातं आणि यानंतर संध्याकाळी चंद्राची पूजा करून हा उपवास सोडला जातो, तरच या व्रताचं फळ हे आपल्याला मिळत असतं. आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये श्री गणेशाला प्रथम पूजनीय मानलं जातं आणि श्री गणेशाची आराधना केल्यानंतर कोणत्याही कार्यामध्ये अडथळा येत नाही. संकष्टी चतुर्थीचं व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्यामुळे सर्व दुःख दूर होतात आणि श्री गणेशाच्या आशीर्वादाने भक्ताच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. आयुष्यामध्ये अनेक अडीअडचणींवरती आपल्याला मात करता येते आणि गणपतीच्या आशीर्वादाने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती सुद्धा होत असते आणि त्यासोबतच आयुष्यामध्ये सुख समृद्धी सुद्धा येत असते. आणि त्यामुळेच या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच व्रत सुद्धा केले जाते आणि उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्या चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं आणि जर तुम्ही व्रत करणार असाल तर ते उपायांचं आणि उपासाचं आपल्याला फळ सुद्धा प्राप्त होत असतं. त्यासोबतच आपल्या मनामध्ये एखादी इच्छा अपूर्ण असेल तर ती सुद्धा पूर्ण होते आणि त्यासोबतच कुठलेही दोष आपल्याला लागलेले असतील, काही अडचणी असतील आपल्या मागे किंवा काही संकट असतील तर ते सुद्धा यामुळे दूर होत असतात आणि त्यासोबतच 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होत असते. त्यामुळे असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञान देणारे देवता, संकटांचा नाश करणारे विघ्नहर्ता देवता मानले जातात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे.
तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी असतील किंवा नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर करून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त तुम्हाला करायची असेल तर हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्यासोबतच तुम्ही हा उपाय प्रत्येक चतुर्थीला सुद्धा करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या काही रूढी परंपरा आहेत त्यासोबतच श्रद्धेला सुद्धा तितकंच महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच जेव्हा काही आपण विशेष उपाय, सेवा किंवा उपासना करत असतो त्यावेळेला आपली श्रद्धा जी असते तर ती खूप महत्त्वाची असते. जेव्हा आपल्या मनामध्ये श्रद्धा, निष्ठा असते आणि तेव्हा आपण जे काही उपाय करत असतो तेव्हा त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. ज्योतिषशास्त्रानुसार आपण जे काही उपाय करत असतो त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी वाढत असते, संपत्ती वाढत असते, नाते संबंध चांगले राहत असतात आणि त्यासोबतच आयुष्यामध्ये यश, पैसा, प्रसिद्धी मिळवण्यासाठी सुद्धा या उपायांचा आपल्याला फायदा होत असतो. तर म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अशुभ गोष्टी आहेत तर त्या सुद्धा आपल्यापासून दूर राहत असतात. त्यामुळे आपल्या नशिबाचा भाग्योदय सुद्धा होऊ शकतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामधनं दरिद्री कायमची निघून जाईल. आणि चतुर्थीच्या दिवशी सकाळी तुम्हाला उद्या लवकर उठायचं आहे. अंथरुणामध्ये बसूनच उठल्याबरोबर तुम्हाला तुमचे दोन्ही हात समोर धरायचे आहेत आणि यानंतर या हाताकडे पाहून तुम्हाला कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. एक वेळेला नमस्कार करायचा आहे आणि हे जे दोन्ही हात आहेत तर ते आपल्याला आपल्या तळ हातावरती तळ हात जे आहेत तर ते आपल्या डोळ्यांवरती आपल्याला लावायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीचं पाणी तुम्हाला काढायचं आहे. यामध्ये तुम्हाला पंचगव्य तुमच्याकडे असेल तर पंचगव्य टाकून तुम्ही स्नान करायचं आहे. चतुर्थीला पंचगव्य टाकून जर स्नान केलं तर आपल्याला जर काही दोष लागलेले असतील किंवा आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, महत्त्वाचं काम तुमचं जर एखादं पूर्ण होत नसेल, इच्छा पूर्ण होत नसेल, पैसा टिकत नसेल, आयुष्यामध्ये सुख शांती समृद्धी नांदत नसेल तर तुम्ही प्रत्येक चतुर्थीला आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून स्नान करत चला. त्यामुळे तुम्ही चमत्कार नक्कीच पाहू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी घडायला सुरुवात होईल आणि ज्यांच्याकडे पंचगव्य नाही त्यांनी पंचामृत टाकून सुद्धा स्नान केलं तरीही चालेल. चतुर्थीला आपण गणपती बाप्पांना पंचामृताने स्नान घालत असतो आणि पंचामृत जर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर बाप्पांची विशेष कृपा ही आपल्याला प्राप्त होत असते आणि म्हणूनच पंचगव्य नसेल तर तुम्ही पंचामृत सुद्धा तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. ज्यांच्याकडे पंचगव्य नाही, पंचामृत सुद्धा नाही तर अशाने थोडंसं गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. सर्वांच्याच घरामध्ये गंगाजल असतं तर त्यामुळे गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे. थोडंसं दूध सुद्धा टाकायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद सुद्धा टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा स्ट्रॉंग बनत असतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये संपत्ती वाढत जात असते.
गुरुग्रह हा जर आपला मजबूत असेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत नाहीत, पैशांच्या आर्थिक अडचणी या सुद्धा आपल्याला येत नाहीत आणि त्यामुळे थोडीशी हळद सुद्धा आपल्याला टाकायची आहे. यासोबतच गुलाबजल असेल तर गुलाबजल सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, त्यामुळे तुमचं शरीर मजबूत होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सर्व सुखसोयी सुखसुविधा या ज्या आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला मिळतील. आणि त्याचबरोबर तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे, गुलाबजल टाकायचं आहे आणि थोडंसं खडे मीठ ही सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आपल्यामध्ये असणारी जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती यामुळे दूर होत असते आणि त्यामुळे आपल्याला खडे मीठ हे सुद्धा टाकायचं आहे. स्वतःमध्ये असणारी जी निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता आहे तर ती सुद्धा शोषून घेण्याचं काम हे खडेमीठ करत असतं आणि म्हणूनच तुम्हाला खडेमीठ हे थोडंसं पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या टाकून तुम्ही स्नान करू शकता किंवा पंचामृत सुद्धा तुम्ही टाकून स्नान करू शकता किंवा पंचगव्य सुद्धा तुम्ही टाकून हे स्नान करू शकता. तीनही पैकी तुमच्याकडे ज्या वस्तू अवेलेबल असतील तर त्या टाकायच्या आहेत आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. जर तुमच्याकडे लाल रंगाचे वस्त्र असतील तर ते सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. यानंतर आपल्या देवघरातल्या गणपती बाप्पांच्या वरती सुद्धा तुम्हाला पंचामृताने विधिवत अभिषेक हा करायचा आहे आणि बाप्पांना जास्वंदाचा फूल, दुर्वा या सुद्धा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला उद्या स्नान करायचं आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.